शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आमचे नेते माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब तसेच आज ज्यांच्या हस्ते त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे ते आपले या विभागाचे लाडके खासदार नरेशजी मस्के साहेब या ठिकाणी नवीनच जिल्हा प्रमुख झालेले द्वारकानाथ भोई साहेब महिला जिल्हा संघटिका सरोजताई पाटील मनोज हळदनकर विजय विजया ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेवक सर्व नगरसेविका नगर सर्व युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी महिला पदाधिकारी उपस्थित बंधू आणि भगिनी खरं पहिलं तर खासदार आपल्या त्याला आनंद होता इच्छा आमची होती की नव्या मुंबईमध्ये आमदार सुद्धा आपले व्हायला पाहिजेत पण आपल्याला काही मित्र पक्ष होते आणि मित्र पक्षाच्या माध्यमातून त्यांचे वॉर्ड्स असल्यामुळे आपल्याला काही गोष्टी मिळाल्या नाही ज्या पद्धतीने आपल्याचा आपला मान सन्मान ठेवायला पाहिजे त्या पद्धतीने ठेवला नाही म्हणून आपण शिवसेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपण उभे राहिलो शिवसेना कधी बेट फुटला आलो नाही शिवसेना काम करत असताना फ्रंट फुटर येऊनच शिवसेना काम करत असत मला आठवत की या ठिकाणी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्यावेळेस कामाला सुरुवात केली आम्ही सतरा वरून आम्ही डायरेक्ट बत्तीस वरती नगरसेवक आम्ही झालो आणि बत्तीसचे चे नंतर आम्ही चाळीस पर्यंत आम्ही पोहोचलो म्हणजे याच्यासाठी सर्व मार्गदर्शन शिंदे साहेबांचं आम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन होतं आता भुईर साहेब आणि मी बरं पहिलं तर नगरपालिकेचं काम करत असताना साहेब नगरसेवक जिल्हा प्रमुख मी विरोधी पक्षनेता आणि इथल्या माझी जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही आमचा पद्धतीने आम्ही संघटना बांधण्यासाठी संघटनेला भर देण्यासाठी आम्ही पशुसनीय शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाला खाली आम्ही पूर्णपणे आम्ही प्रयत्न केले त्यावेळेचे जे खासदार असतील असतील आम्हाला काही त्यांचा मार्गदर्शन होत नव्हतं पण आज आता आमच्या बरोबर आमच्यासाठी खासदार आमच्या बरोबरीने उभे आहेत आम्हाला जनमानसामध्ये आम्हाला काम करायचं आज मी पाहतोय की आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी दौ, शिंदे दौ, साहेब आपले नेते काल नाशिकला दौ, होते तर आज रत्नागिरीला उद्या कुठे काय सांगता येत नाहीत रात्री किती वाजता येतात सकाळी किती वाजता उठून जातात दिवस रात्र आपली संघटना वाढीसाठी ते स्वतः प्रयत्न करत असतात आपण त्यांचा आदर्श थोडा आदर्श थोड़ सुद्धा आपण घेऊन चाललो तरी मला वाटत नाही की आपल्या ठिकाणी आपली संघटना वाढण्यासाठी ती ताकद कमी पडेल आज दोनकानाथ भोईर साहेबांनी सांगितलं की आम्ही टिकल्या झाल्यापासून आम्ही डेली एक दोन दिवसावर आम्ही भेटतो आणि आमचं म्हणणं एवढंच असतं येणारा जो भविष्य काळ आहे आपला आता उद्या परवा कधीही पंचवीस तारखेला कधीही निवडणुका पंचवीस तारखेच्या वरती निवडणुका डिक्लेअर पण होऊ शकतात मे महिन्यात पण होऊ शकतात नाहीतर नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा पण डिक्लेअर निवडणुका लागू शकतात तर आपली तयारी काय आता प्रत्येकजण जो जो नगरसेवक आहे त्या त्या नगरसेवकाने आपला सिम्बॉल घेतलेला आहे मागचा मी नगरसेवक होतो आता पण मी नगरसेवक होणार या पद्धतीने प्रत्येकाचा कारभार त्या ठिकाणी चाललेला आहे आणि जर खरोखरच तुम्हाला जर परत नगरसेवक बनायचं असेल तर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने कामाला लागायला पाहिजे आज लोकसभेची निवडणूक पाहिली कशा पद्धतीने निवडणूक आम्ही लढलं गेलो हे आम्हाला माहित आहे कोणाचं किती सहकार्य भेटलं हे सुद्धा आम्हाला माहित आहे विधानसभेची निवडणुका लढलो त्याच्यामध्ये पण पाहिलं आज ह्या निवडणुका फार सोप्या राहिलेल्या नाहीयेत ही निवडणुका आता येणाऱ्या निवडणुका फार वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या मार्गाने आपलं आपल्या नेतृत्वाने आणि आपल्या कर्तृत्वाने आपल्याला ला या लढायला लागणार ला आहे आणि आपण जरी थोडं जरी बॅकफुटला फुटला तरी आपल्याला या ठिकाणी कुठेतरी आपल्याला दगा होणार आहे आज आता ह्या निवडणुका मागे तीनचं पॅनल होतं तेव्हा सत्ता आपली होती काही लोक विरोधामध्ये होते पण आता आपल्या बरोबर ते युती नयेत जरी सत्ता आपली असली तरी युतीने आता आता पॅनल माझ्या आयडियाप्रमाणे नाही मान्य शिंदे साहेबांनी सांगितलं तसं सा, खासदार साहेब पण बोलतात की चारचा पॅनल शिवाय आपला या ठिकाणी पॅनल होणार नाही चारचंच पॅनल हंड्रेड पर्सेंट चारचा पॅनल होणार आहे आणि हे चारच्या पॅनल मध्ये दोघं आपले व्यवस्थित असतील दोघं आपले लूज असतील तरी सुद्धा आपला पॅनल पडू शकतो म्हणून त्या त्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने ते ते पॅनल आहेत त्या त्या पॅनल मध्ये आपले प्रभाग वाईज आपल्या कसे कार्यकर्ते तयार होतील याच्याकडे आम्ही कटाक्षने लक्ष घातलेलं आहे माझ्या ह्याप्रमाणे मी ते सांगितलेलं आहे की आता आम्ही ही निवडणूक झाल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर मनोज असतील शहर प्रमुख असतील यांच्या मार्गदर्शकाला आम्ही आम्ही पटकन लगेच सर्व कार्यकर्त्यांची आम्ही मिटिंग लावली होती आणि त्याच्यामध्ये सर्वांना सांगितलं होते की बूथ वाईज बूथ वाईज आम्हाला दहा दहा लोकांची नावं द्या दहा कार्यकर्त्यांची नावं द्या आपल्या पदाधिकाऱ्यांचे महिल, पाच महिलांची द्या दोन तीन युवा सेनेची द्या आता या ठिकाणी आता थो थोडं कठोर व्हायलाच लागणार आहे जर निवडणूक लढायची असेल निवडणूक जिंकायची असेल तर आम्हाला आता कठोर होऊनच आम्हाला काम करायला लागणार आहे त्या ज्या ठिकाणी जर गाळलेले असतील ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं संचन असेल तर आम्हाला नेत्यांच्याकडे दुसऱ्या संभाव्य माणसांची यादी तिथपर्यंत आम्हाला पोहोचवावी लागणार आहे कोणी असं समजू नका असं समजू नका की आमच्याकडे कोणी असं का कार्यकर्ता नाही काम होणार नाही काम हे नाही होणार काही गोष्टी आपल्या घडणार नाहीत काही गोष्टी आपल्याला घडवल्या जाणार नाहीत पण जर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून ठरवलं तर पर कुठल्याही परिस्थितीत त्या त्या ठिकाणचे पॅनल कुठल्याही परिस्थितीत निवडून आणण्यासाठी आम्ही सक्षम होत आणि कुठल्याही परिस्थितीत पॅनल निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी तुम्ही पण थोडंफार गोष्टी लक्षात ध्यानात ठेवायला पाहिजे की समोर आता बोईल साहेबांनी सांगितलं समोरचा सा मित्र पक्ष आपला आहे तो तयारीने कामाला लागलाय प्रत्येक वॉर्ड वाईज हजार कार्यकर्तेची नोंदणी चालू केली आम्हाला लाज वाटते मला सुद्धा मला पण स्वतःला लाज वाटते की आपल्या आपल्या वॉर्ड मध्ये आपण पन्नास पन्नास शंभर लोकांची मतं आपण काय बोलतो त्याला सभासद नोंदणी सुद्धा केलेली नाही उद्याची सुरुवाती आमच्या आजची ही निवड आमची ही मीटिंग ही आमच्या सत्कारासाठी नाहीये ही उद्यापासून आपल्या संघटनेची संघटना बांधण्याची ही जबाबदारीची ही मिटिंग आहे आणि उद्यापासून त्या पद्धतीने आम्ही कामाला लागणार आहोत या ठिकाणी रामाशी आशिष बसलाय उत्तर भारतीचं नेतृत्व करतोय उत्तर भारतीय नगरसेवक आहे हो इथं संजू वाडे बसलाय तो एस सी कॅटेगरी मधून आहे तो त्या पद्धतीने तो दलितांचं नेतृत्व करतोय असे असे आपल्याकडे सर्व वेगवेगळ्या पद्धतीचे आपले वेगवेगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत आणि प्रत्येक समाजाशी त्यांचा निगडीत संबंध आहे आपला वॉर्ड सांभाळून प्रत्येकाने आपला वाढ सांभाळून त्या त्या, त्या त्या ठिकाणी त्या त्या समाजापर्यंत आपल्याला पोहोचायला लागणार आणि त्या त्या समाजाला एकत्र करायला समाज आपला वाट बघतोय आज जर आम्ही ऐरोलीमध्ये काम करत असताना आम्हा जैन समाजाची लोक येतात साऊथ हिंदी समाजाचे लोक येतात खासदार साहेबांना माहिती असेल की आम्ही निवडणूक घेताना किती समाजाच्या लोकांना आम्ही एकत्रपणे केला होता इथं पंजाबी समाज पंजाब समाजाचे लोक आहेत तिथं तुझं आहे गगन वगैरे हो अजित वगैरे हो आहे ते आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजाच्या लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला होता आणि जर ज्यांना जर ज़ा आज इच्छा असेल निवडणूक प... लढण्याची तर त्यांनी जिल्हा प्रमुखाशी संपर्क साधावा आपली काय तयारी चाललंय त्याच्याकडे आणि आता आपण टार्गेट साहेब आपण टार्गेट ठेवायचं खासदार सभासद नोंदणी प्रत्येक प्रभागामध्ये व्हायलाच पाहिजे नाही झाली तर त्याची कसे काय कशा पद्धतीने मग आपण आपल्याला अहवाल द्यायचा तो खासदार साहेबांना अहवाल देऊन मग खासदार साहेबांसमोरच त्यांची मिटिंग लावं आणि बाबा तुम्ही का तिथं कमजोर बनाय सर्वच गोष्टी जर आमच्यावरती विसंबून राहाल की आहे चौगुले साहेब आहे साहेब आहे खासदार साहेब होईल आपलं काम होईल आता का तर काही काही लोकांचं तर असं चाललंय हे या ठिकाणी भोई साहेबांना माहिती असेल कारण मला माहीत नाही खासदार साहेब आता या ठिकाणी तर अशी परिस्थिती चालली आहे की आपल्यातले काही उमेदवार असे आहेत सांभाळू खासदार साहेब आपले संभाव्य उमेदवार आहेत अरे आम्ही कशी निवडणूक लढणार आता आम्हाला पक्षाकडनं आणि साहेबांकडनं एवढं एवढं भेटलं पाहिजे आणि हे हे मिळालं पाहिजे तरच आम्ही निवडणूक लढ आता जर कोण कच खाणार असेल तर त्यांनी आताच सांगा काही लोक असे पण चाललेले आहेत की आम्हाला जर इथे व्यवस्थितपणे हे नाही भेटलं ते नाही भेटलं तर आम्ही बीजेपी जाऊ इकडे जाऊ तिकडे जाऊ आता ह्या गोष्टी आपण सर्वांसमोर आणि त्या सर्व लोकांसमोर आणि आपल्या कार्यकर्त्यांसमोर वल्गना करू नये की आपल्यासाठी नेते लोक बसलेले आहेत नेते लोक आपापल्या अप पद्धतीने आप आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला सांभाळण्याची ताकद आहे या ठिकाणी तन मन धन वापरून शिंदेसाहेब प्रत्येकाच्या ताकदीने प्रत्येकाच्या मागे उभे राह उभे राहतील पण तशा पद्धतीने तुमची पण आयडेंटिफिकेशन तुम्ही तयार करा आज तुमची सभासद नोंदणी नाही आज तुमच्याकडे बूथ प्रमुख नाहीत आज तुमच्याकडे महिला प्रमुख नाही इथं पाहायला गेल्यानंतर युवा तर जिल्ह्याचा अध्यक्ष काय करतो का माहीत नसतं स्थ। तालुक्याचा आपला याही ठिकाणी आपल्या विधानसभेचा अध्यक्ष काय करतो काय माहित नसतं अरे या सर्व गोष्टी आता सोडायला पाहिजेत नाही तर आम्ही त्यांना उद्या जर आला तर त्यांचा हिशोब घेतो वरच्या लेवलला दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही मग दुसऱ्या लोकांना काम करायला चान्स दुसरी लोक काम करतील जर ऍक्टिव्ह आहेत त्यांना काम करायला मुवमेंट द्यायला पाहिजे नाही तर मग काम करत नसाल तुम्ही जर त्या पद्धतीने वागत असाल तर त्याचा पूर्णपणे हिसाब आपल्याला करावा लागेल की शेवटी शिंदे साहेबांनी आणि खासदार साहेबांनी जिद्द ठेवलेले इव्हन डॉक्टर साहेब सुद्धा आम्हाला भेटल्यावर हेच बोलतात विजयराव आपल्याला नव्या मुंबईमध्ये आपले चाळीसच्या प्लस आपली माणसं निवडून यायला पाहिजे आज आपल्याकडे चाळीस आहेत तर आपल्याकडे चाळीसच्या प्लस आपल्याकडे आपली नगरसेवक निवडून यायला पाहिजे दहा वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती आत्ताची परिस्थिती वेगळी आहे प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याला समान घेऊन आपल्याला सर्व काय पुढे जायला लागणार आहे आणि पुढे जाण्यासाठी सर्वांची ताकद सर्वांची एकजुद्ध आपल्या पुढे असायला पाहिजे आता काही गोष्टी अशा आता कालच भोईसाहेब आणि काल असाच प्रकार झाला की एखाद्या आपल्या युवासेनेच्या कार्यकर्त्याला डिग्यामध्ये जाता जाते काय बघतोस म्हणून त्याच्या तिथे जाता जाता येऊन काही लोकांनी समोरच्या पक्षाच्या लोकांनी कानाखाली मारून पुढे निघून जातात आम्ही काय करतो आम्ही पण मारामारी करू शकतो पण आपल्याला पोलीस स्टेशन पर्यंत जायला लागतं उद्या परवा आपल्याला या गोष्टीसाठी पण आपण पोलीस स्टेशनच्या संबंधित थोडी ठिकाणचे पी आहेत आमची माणसं जर चुकत असतील तर आमच्यावर कारवाई करा पण समोरची माणसं चुकत असतील आणि त्यांच्यावर जर तुम्ही कारवाई करणार नसेल तर पोलीस स्टेशनवरती मोर्चा घेतल्याशिवाय आपण द्याशिवाय आपण शांत बसायचं नाहीये शेवटी आपल्याला न्याय हक्कासाठी आपल्याला झगडायला लागणार आहे आम्ही कोणाला कुठं कमी पडून देत नाही कोणी कार्यकर्ता असो कुठलाही मंडळ असो कोणी असो आमच्यापर्यंत आला तर त्याला जे काय आम्ही पूर्ण फुलाची पाक देऊन आम्ही त्याला उलट इथे नव्या कोण देत नसेल त्याच्यापेक्षा दुपटीने आम्ही त्याची पावती फाडत असतो आणि त्यांना कामाला उत्तेजना देत असतो की भाऊ ठीक आहे तुम्ही तुम्ही समाजाचं काम करा पण कोण जर पक्षाला जर राम होऊन करण्याचा प्रयत्न करत असेल पक्षापेक्षा मीच मोठा जर कोण समजत असेल तर त्यांनी त्या बाबतीत त्यांनी विचार करावा अक्षरपेक्षा इथं कोणी मोठा नाही शिवसेना अक्षरांपेक्षा इथं कोणी मोठा नाही जो काम करेल तो पुढे जाईल आज शिंदे साहेबांचं वाक्य आहे राजा काय का, राजा का बेटा राजा नाही बनेगा जो काम करेगा वो राजा बनेगा हे शिंदे साहेबांचे वाक्य आहे जर प्रत्येक ठिकाणी शिंदे साहेब फिरतात तेव्हा सांगतात तेव्हा ह्या वाक्याचे साहेब स्वतः वापरतात म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे इथं आता उद्यापासून आम्ही दोन्ही शहर प्रमुख असतील दोन्ही जिल्हा प्रमुख असेल मी असेल आम्ही त्या पद्धतीने आम्ही सर्वजण कामाला लागणार आहोत आणि आपल्याला पहिले सभासद नोंदणी त्या ज्या भागातून किती सभासद नोंदणी होते हे सर्व सभासद नोंदणीला आपण सुरुवात करणार समोर त्यांची त्यांच्या लोकांची प्लॅनिंग चालू झाले काही लोक आज उदय सामंत साहेब बोलले कुठं का मध्ये आले की आ, युती करून युतीने आम्ही एकला चलोऱ्याच्या ईशाने लढणार उदय सामंत साहेब बोललो की नाही आम्ही शिंदे साहेबांचं म्हणणं युतीच्या माध्यमातून युती करूनच आम्हाला निवडणूक लढायची जर समोरून जर ठरलं की नाही युती करायची तर आपली सुद्धा तयारी आपल्याला ठेवायला लागणार आहे ला आणि ला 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 ला। त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो ला। आहोत आम्ही स्वतः कामाला लागलेलो ला। आहोत प्रत्येकाच्या आम्ही संपर्कामध्ये राहून आम्ही सर्वजण करतोय आपली ताकद वाढत चाललेली आहे नाही असं नाही आता रमादान मात्र आहे त्याचे दोन नगरसेवक इकडे आपल्याकडे आलेले आहेत आपल्याकडे आलेत अजून काही नगरसेवक येण्याच्या वाटेवर आहेत मला वाटतं जर ही परिस्थिती जर आली जे काही नगरसेवक आम्ही शिंदे साहेबांची चर्चा करतो खासदारांची चर्चा करतो अजून जे जे वेटिंग लिस्टवर ते जर आमच्याकडे जर आले तर मला वाटतं स्वतःची ताकद चाळीसच्या प्लस झाल्याशिवाय राहणार नाही म्हणजे सत्तेच्या जवळ गेल्याशिवाय आपण राहणार नाही म्हणून या गोष्टी आपण सर्वांनी ध्यानात ठेवा की आपल्याला ही लढाई लढायची आपल्याला शिंदे साहेबांसाठी लढायचं शिंदे साहेबांचा आदर्श खासदार साहेबांचा आदर्श आपण समोर ठेवून लढायला लढाई लागणार आहे आज तर सरोजताईंनी सांगितलं असत साहेब दररोज टी व्हीवर असतात ते काय स्वतःसाठी काही बोलत नाहीत ते पक्षाच्यासाठीच बोलतात पक्षाच्यासाठीच लोकांना अंगावर घेतात सर्वांच्या ज्या काही बोलायचं होतं ते स्पष्टपणे बोलतात पण आज जर आपण जर बोलत असाल आपल्यातले जर कोण जर छुपे छुपे पद्धतीने जर कोण आपले समजोतात करून जर पुढे कोण जात असेल तर त्याच्यावरती पण आपण लक्ष ठेवायला पाहिजे आपल्याला प्रत्येकाला एकेकाला एकेकाला जवळ करून आता चाळ वाईज या सर्व गोष्टीची आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आता ऐरोलीच्या ऑफिसमध्ये आमचे स्टाफ वगैरे बसले आता भविर साहेबांना आम्ही चार पाच जणांना तिथं निवडणुकीसाठी बसवलेलं आहे त्याची प्रत्येकाची यादी आम्ही मागवतोय बुथ वाईज आम्ही यादी मागवतोय बुथ वाईज कार्यकर्ता मागून त्यांची सुद्धा आम्ही शहर प्रमुखांना सांगितलेलं आहे की उद्या इथं उपस्थित असलेले जेवढे प्रमुख आहेत त्यांना सुद्धा माझं म्हणणं एकच आहे की हलकजीपणा करू नका तुम्ही फक्त शो शायनिंग करता पण लोक समोरचे लोक प्रत्येकाच्या दारा दारामध्ये कासवाच्या पद्धतीने हळूहळू हळूहळू हालू, हालू, ते चाललंय उद्या सशासारखी आपली परिस्थिती होऊन देऊ नका ही परिस्थिती आपल्या येऊ देऊ नका आपण आपण फक्त शो मध्ये आपलं करतोय आणि मला माहितीये की आता आम्ही थोडे शांत आहोत वेगळ्या पद्धतीने आम्ही शांतता आहोत पण अंगावर आल्यावर कोणाला शिंगावर घेण्यासाठी आम्ही कोणी घाबरणार नाही आणि मग कोणी असू दे त्याचे आम्ही गय करणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो मला शेवटी कार्यकर्त्यांना ताकद द्यायचे कार्यकर्त्यांना पण अरेला तुरे बोलला तर मी सांगतो कार्यकर्त्याला कोणाला घाबरायची गरज नाही पडले काय होईल ते आम्ही सहन करण्यासाठी आम्ही इथं बसलो तुमच्या पाठीशी आम्ही आम्ही त्यातले नाहीत तुम कुम लढो आम कपडे सांभाळताय त्यातले नाहीत तुमच्याबरोबर लढायला सुद्धा आम्ही सर्वजण इथं हो। आहोत खासदार साहेबांचा बार पाठबळ आहे कधी रात्री आपण रात्री फोन केला तरी खासदार साहेब सुद्धा स्वतः तयार असतात म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना नामवरून होऊ न देता कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्यासाठी आम्ही सदैव वा तत्पर आहोत आणि काही झालं तरी ऐरोली हा विधानसभा हा नव्या मुंबई मधला विधानसभा जो आहे आणि इथली नगरसेवक शिवसेनेचा हा बाले किल्ला आहे आणि ती ताकद आपल्याला तशीच ठेवायची आणि तशीच वाढवायची त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना कामाला लावायचं खासगर साहेब आज तुम्ही आज या ठिकाणी आलात मला वाटतं आज कार्यकर्त्यांबरोबर आपली पहिली दुसरी मिटिंग असेल अशी आम्हाला आता तुम्ही महिन्या महिन्यातून एकदा तुम्ही बसणारच आमची जी काम आहेत आम्ही तुमच्यापर्यंत नेऊच पण सर्व कार्यकर्त्यांचं आज ऐरोली मतदारसंघा उद्या बेलापूर मतदारसंघामध्ये अशा पंधरा एक दिवसांनी महिन्यातून महिन्यातून एखादी सभा आपण घेत जाऊ आणि आपल्या कार्यकर्त्यांना नव चैतन्य तयार करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहा मी परत एकदा तुम्हाला सर्वांना सांगतो लोकांना धुईर साहेबांनी सांगितलं तसं सा, आज मी सुद्धा तुम्हाला हेच सांगतो की जर कोणी काम करत नसेल आणि पद असेल तर दुसऱ्या कोणाला पद देऊन जर त्याचा उपयोग दुसऱ्या माणसाला देऊन त्या पदाचा उपयोग करून घेण्यासाठी आता आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत आणि या ठिकाणी मी जे जे लोक आहेत आपल्याकडे आता बंजारा समाजाचे सर्व समाजाची लोक आहेत का या या भागामध्ये जास्त पद्धतीने ते लोक आहेत त्यांना सर्वांना एकत्र करण्याचा तर मी ठाकूरला पण आता मी याला आपला गणपती पाण्यातून मी ठाकूरला पण ते असेल अरे तू आयरोली आपला आयरोली म्हणजे नव्या तरी काम कर नाही तर मग ते ठाण्यात तरी काम कर तरी कर उद्या आम्हाला उद्या निवडणुकीला आम्हाला समोर जायचंय मग त्यावेळेस समोर जात असताना आम्हाला आमची तयारी करायची असे प्रत्येक ठिकाणी आहेत मग प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने अल्टरनेट कोणी कुन कोणाला काय वाटत असेल तर अल्टरनेट माणसं आमच्याकडे तयार आहेत काम करण्यासाठी सुद्धा तयार आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वजण कामाला लागणार आहोत परत एकदा तुमचं सर्वजण इथे आला तुमचं सर्वांचं मी आभार मानतो आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण आपले मुख्य नेते आपले एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री यांचा आदर्श आपण आपण नजरेसमोर ठेवून चला की आज साहेब ज्या पद्धतीने पायाला पायाला भिंती बांधून फिरत आहेत त्या पद्धतीने आपण सुद्धा जे जे पदाधिकारी आहेत त्या त्या पदाधिकाऱ्यांनी जे जे नगरसेवक आहेत त्या त्या नगरसेवकांनी आपला आपला वार्ड आणि बाजूच्या वार्डवरती लक्ष घालून कामाला लागा जर कोणी जर त्या पद्धतीने जर कोणी काम करत नसेल तर त्यांचा रिपोर्ट वरपर्यंत देण्यासाठी आम्ही मागे पुढे पाहणार नाही मग उद्याची काय परिस्थिती होईल ह्याचं तुम्ही तुम्ही समजून जा म्हणून तुम्हाला माझी सर्वांना विनंती आहे की या उद्या पंचवीस तारखेला जर झालं तर मे महिन्यात सुद्धा निवडणुका लागू शकतात नाही तर नोव्हेंबर महिन्यात सुद्धा निवडणुका लागू शकतात म्हणून त्याच्या अगोदर आपली सर्व पद्धतीने आपली तयारी ठेवा की जेणेकरून उद्या साहेबांनी नेत्याने सांगितले आज मला उपनेता बनवला दरकारणा जिल्हा प्रमुख किशोर किशोर जिल्हा प्रमुख ही सर्वजण आम्ही जे पदाधिकारी आहेत जर आम्ही काही कामं नाही केली आम्ही फक्त साहेबांची पदं घेऊन बसलो तर साहेबांचे दोन गोष्टी तर आम्हाला आता ऐकायला लागणारच आहे पण आम्हाला सुद्धा उद्या आम्हाला सुद्धा भविष्य आमचा फ्युचर काय करायचं उद्या ते साहेबांच्या हातामध्ये असणार आहे तेव्हा या सर्व गोष्टीची आपली जी काय के। आपण केलेल्या कामाची पूर्णपणे आखणी ही आम्ही जिल्हा प्रमुख असेल मी असेल आम्ही सर्वजण शहर प्रमुख असतील त्यांच्या माध्यमातून आमच्या नेत्या खासदारांपर्यंत खासदारांपर्यंत नंतर मग ने डॉक्टर डॉक्टरांपर्यंत रा, श्रीकांत शिंदेपर्यंत नाही तर आपल्या साहेबांपर्यंत आपल्या नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही करणार आहोत म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतोय की आज आपण या ठिकाणी आपण बसलेलो आहोत आज ही पहिली सभा झाली आहे आणि याच्यानंतर दर महिन्याला एक सभा आज इकडे झाली तर उद्या त्या ना भागामध्ये नाही तर आम्ही तो ठरवायचा विचार केला की आपापल्या मतदारसंघामध्ये अरेली विधानसभाची वेगळी सभा बेलापूर विधानसभाची वेगळी सभा आज सर्व आपल्याकडे हॉल व्हील सर्व आपल्याकडे उपलब्ध आहेत की कुठं आपल्याला यंत्र नाही असं कोणाकडे पीक मागायची आपली परिस्थिती नाही की बाबा मला हॉल देणार व्यवस्था करा सर्व गोष्टी आपल्याकडे आहेत तर महिन्या महिन्यामध्ये ही मिटिंग होईल यानंतर मला वाटतं येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये मार्च महिन्याच्या बारा बारा पंधरा तारखेनंतर आपण बेलापूरची पण एक मिटिंग फक्त बेलापूर विधानसभेची बेलापूरमध्ये लावूया तिथे तिथे ज्या ज्या ठिकाणी काय बोलतात गाळलेल्या जागा आहेत त्या त्या ठिकाणी कशा भरायच्या त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत आहोत खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि त्या पद्धतीने मध्ये पण आपली ताकद ताकदीने आपण आपण त्या ठिकाणी उभारवूया परत एकदा तुमचं सर्वांचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र